बातमी रावेरमधून. रावेरमधून महायुतीच्या रक्षा खडसे ह्या विजयी झाल्यात. पंतप्रधान मोदींमुळे विजय शक्य झाला असंही यावेळेला रक्षा खडसे यांनी म्हटलंय.
नियमामध्ये राहूनच प्रशासन काम करत आहे आणि आता परत रिकाउंटिंग ही सुरू झालेली आहे आणि सकाळपासून आपण बघतो आहे की रावेरची जागा आणि जळगावची जागा या दोघं जागांवर आघाडी इथे भारतीय जनता पार्टी म्हणजे आम्ही दोघं महायुतीच्या उमेदवारांना मिळताना दिसतंय. आणि जसं मी आधीच सांगितलेलं आहे की शेवटी निवडून आणणं हे मतदारांच्या हातात असतं, जनतेच्या हातात असतं आणि जनतेने तो आमच्या बाजूने कौल देताना आता दिसू लागला आहे.
रक्षाताई हे तिसऱ्यांदा जवळपास अडीच लाख मतांनी विजयी झालेल्या दिसत आहे, म्हणजे आघाडीवर आहे, विजय झाल्यातच आहे जमा. गेल्या काही दिवसापासून रक्षाताई विजयी होतील की नाही होणार, रक्षाताईला तिकीट मिळेल की नाही मिळेल याविषयी खूप चर्चा होत होत्या. तिकीट मिळाल्यानंतरही रक्षाताई इतक्या मताधिक्यानं येतील, दहा वीस हजारांनी येतील अशी चर्चा होती, पण आता जवळपास निकाल लागण्यात जमा झालेला आहे.